टाकेवाडीत गाडीतून मार्बल उतरवताना परप्रांतीय कामगार ठार. पाहूया सविस्तर बातमी. टाकेवाडी येथे दीव दमनवरून आलेल्या फरशीच्या ट्रकमधून मार्बल फरशी उतरवताना परदेशी कामगार जागेवर ठार झालाय. दहिवडी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टाकेवाडी इथे दुर्योधन सस्ते यांच्या घराचं बांधकाम चालू आहे. त्यांच्या बांधकामावर दीव दमनवरून आलेला ट्रक क्रमांक डी एन झिरो नऊ एन पंच्याण्णव बारा मधील कामगार लोहर प्रसाद मतन प्रसाद, मूळ राहणार नेवास, तालुका शहा, जिल्हा गोरखपूर, राज्य उत्तर प्रदेश हा मार्बल अंगावर कोसळून जागीच मयत झालाय. या प्रकरणी त्याचा साथीदार अशोक कुमार रामनारायण चौरासिया यांनी दहिवडी पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली असून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिक तपास पोलीस रवींद्र खाडे करत आहेत. Apala avaj news network, Eknath Waghmode, Dahiwadi.